पाहू शकता, आज आपल्याला मस्त नवरात्री स्पेशल सुटसुटीत भगरीची खिचडी खमंग बनवायची आहे. पहा किती सुंदर झालेली आहे, किती सुटसुटीत झालेली आहे. अगदी तुम्ही चमच्याने सहज खाऊ शकाल आणि हवी हवी अशी आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. नवरात्र स्पेशलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहू शकता ही भगर आहे, काही ठिकाणी वरईही म्हणतात. ही मार्केटमध्ये जशी आणलेली आहे त्याचप्रमाणे आहे, ह्याला धुतली वगैरे काही नाही. तर प्रथम मी एक वाटी बारीक भगर घेतलेली आहे. आता आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. गॅस सुरू केलेला आहे, तवा ठेवलेला आहे आणि पाहू शकता तव्यावर मी वाटीतली भगर टाकलेली आहे. आपल्याला भाजून घ्यायची आहे, थोडासा कलर चेंज होईपर्यंत. कंप्लीट आपल्याला 2 ते 3 मिनटं कडक तव्यावर टाकायचे आहे आणि नंतर गॅस आपल्याला कमी करायचा आहे. थोडासा कलर चेंज झाला की आपल्याला ही भगर काढून घ्यायची आहे. शक्यतो 3 ते 4 मिनटंच आपल्याला भाजून घ्यायची आहे. पाहू शकता कलर चेंज झालेला आहे, अगदी दाणे सुट्टे सुट्टे दिसत आहेत, मोठे मोठे दिसत आहेत. आता मी गॅस बंद करते. पाहू शकता बऱ्यापैकी आपली ब्राऊन कलरची भगर झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. प्रथम ही ब्राऊन कलरची मी प्लेटमध्ये भगर घेतलेली आहे, ब्राऊन कलर झालेली. आता ही पुरेशा पाण्यात आपल्याला भिजू घालायची आहे. थंड झाल्यासच आपल्याला भिजू घालायची आहे. थंड झालेली आहे, आता मी भिजू घालत आहे. पाण्याचं प्रमाण आपल्याला भरपूर असं घालायचं आहे, जेणेकरून पूर्ण आपली भगर भरपूर अशी भिजली पाहिजे आणि फुलली पाहिजे. अशा कंडिशनमध्ये कंप्लीट आपल्याला अर्धा ते 1 तास ठेवू शकता तुम्ही, शक्यतो अर्धा जरी ठेवले तरी चालेल. आणि झाकून घ्यायचं आहे आपल्याला. अर्धा तास झालेला आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपली भगर पूर्ण भिजली गेलेली आहे. आता प्रथम आपण ह्या भगरीतलं पाणी काढून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. पहा तुम्हाला भगरीत थोडंसं चेंज दिसत असेल, थोडं म्हणजे बऱ्यापैकी भगर पूर्ण फुलली गेलेली आहे. कढई ठेवलेली आहे, गॅस सुरू केलेला आहे. कढई गरम होऊ द्यायची आहे आपल्याला. त्यात आपल्याला साजूक असं तूप घालायचं आहे. फराळीचा कोणताही पदार्थ करताना शक्यतो तूप साजूक यूज करायचं, खूप मस्त टेस्ट लागते. आता मी साजूक तूप घालत आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी साजूक तूप घातलेलं आहे. बटाटे घेतलेले आहे, वरची साल काढलेली आहे. मस्त असे स्लाइड बटाट्याचे केलेले आहेत. हे आपल्याला तेलात टाकायचे आहे.
अशा प्रकारे तेलात आपल्याला परतून घ्यायचे आहे. पाहू शकता, मस्त असं आपल्याला बटाटा परतून घ्यायचा आहे साजूक तुपात. आता ह्या बटाट्यात आपल्याला 5-6 हिरव्या मिरच्या बारीक कट केलेले घेतलेले आहेत आणि मुठभर शेंगदाणे तेही आपल्याला टाकायचे आहेत. अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे. कंप्लीट आपल्याला 2 ते 3 मिनटं लो गॅसवर परतून घ्यायचे आहे. अर्धा टमाटर कट केलेलं आहे, तेही आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे. पूर्ण आता आपल्याला परतून घ्यायचं आहे हे साहित्य मस्त असं कमी गॅसवर, लोच आहे. आता ह्यामध्ये आपल्याला ही भिजू घातलेली भगर घालायची आहे आणि अगदी कपभर पाणी पातेलं विसळण्यासाठी घ्यायचं आहे आपल्याला. मी फक्त कपभर पाणी घेतलेलं आहे, ते विसळून आपल्याला घालायचं आहे. आता हे पूर्ण सारण आपल्याला खालीवरी करून घ्यायचं आहे. अगदी खुल्ली खुल्ली मस्त खिचडी आपली होते. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार, उपवासाचे मीठ घालायचं आहे उपवासाचे. दाण्याचं कूट घालायचं आहे. मी 2 ते 3 चमचे घातले आहे, पण दाण्याचं कूट आपल्याला टाकते वेळेस अगदी मोठाड असं घालायचं आहे. हे पूर्ण सारण आता आपल्याला खालीवरी करून घ्यायचं आहे. पाहू शकता किती मस्त दिसत आहे, जसं दिसते तसंच आहे. आता अशाच कंडिशनमध्ये कंप्लीट आपल्याला 5 मिनटं ठेवायचं आहे प्लेट झाकून. 5 मिनटामध्ये तुम्हाला एकदा दोनदा ही भगर अशा प्रकारे खालीवरी करून घ्यायची आहे. पाहू शकता आपण फक्त अर्धा कपच पाणीचा यूज केलेला आहे. आणखीन प्लेट झाकून ठेवते, भगर आपली शिजली गेली आहे. कंप्लीट 3 मिनटं झालेले आहे, 3 ते 4 मिनटं. तर आपल्या ह्या प्रोसेसमध्ये भगर आपली कशी मस्त फुलत आहे पहा. फक्त अर्धा कप पाण्यात, फक्त गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. आणखीन आपल्याला 2 मिनिट ठेवायचे. कंप्लीट 5 मिनिटात आपली मस्त अशी खुल्ली खुल्ली भगर होते.
अशाच कंडिशनमध्ये ठेवणार आहे मी. आता 5 मिनटं झालेले आहेत, 5 ते 7 मिनटं मी ठेवलेले आहे. तर आता आपण पाहूया किती छान आपली, पहा किती सुटसुटीत आणि मस्त अशी भगर झालेली आहे. भगर खिचडी तुम्ही म्हणू शकाल. पहा किती सुंदर आणि खुल्ली खुल्ली झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. पाहू शकता आपली किती मस्त खुल्ली खुल्ली झालेली आहे भगर खिचडी. अतिशय सुंदर अशी आहे आणि हवी हवी अशी वाटणारी आहे, तोंडाला चव देणारी आहे. आणि नवरात्री स्पेशलमध्ये तुम्ही नक्की अशा प्रकारची खिचडी करून पहा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती प्लीज प्लीज मैत्रिणींनो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि तुम्ही कुठून पाहता तेही मला सांगा. तर थोडं अर्धा लिंबू घ्यायचं, थोडंसं आपल्याला पिळायचं आहे मस्त असं. तुम्ही आवडीनं तुम्ही ह्या ठिकाणी दहीही खाऊ शकता आणि मस्त असा आपण आस्वाद घेऊ शकता. तर चला मग, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवीन व्हिडिओसोबत आणखीन पुन्हा भेटूया. बाय.